युवा शक्तीच्या अभूतपूर्व उत्साहात भंडारा जिल्ह्यात शिवसेनेला मोठे बळ मिळाले आहे. भंडारा तालुक्यातील बेला आणि भंडारा शहरातील तब्बल 100पेक्षा अधिक उत्साही युवकांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. शिवसेना उपनेते तथा आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा दिनांक 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान पार पडला. या युवाशक्तीच्या प्रवेशामुळे आगामी काळात पक्षाचे कार्य अधिक जोमाने वाढेल, असा विश्वास आमदार भोंडेकर यांनी व्यक्त केला. भंडारा शहर आणि बेला परिसरातील 100हून अधिक तरुणांनी आज एकमताने शिवसेनेच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवत पक्षात प्रवेश केला. यावेळी बोलताना शिवसेना उपनेते तथा आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणाले, आज भंडारा तालुक्यातील बेला आणि भंडारा शहरातील 100पेक्षा अधिक उत्साही युवकांनी शिवसेना पक्षात प्रवेश करून पक्षाची ताकद अधिक वाढविली आहे. तरुणांच्या पाठिंब्यामुळे संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होईल, असेही ते म्हणाले. यावेळी उपस्थित सर्व तरुणांचे पक्षात स्वागत करण्यात आले आणि त्यांना पक्षाच्या कामात सक्रिय होण्याचे आवाहन करण्यात आले.